हॅलो, नमस्कार. कसे आहेत सर्व? मस्त आहेत ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. सकाळी जेव्हा उत्तर पूजा करायची होती, देवी चहा दाखवला भोग म्हणून. आपल्या समया तर आपल्या सुरूच असतात, रात्रभर चालू असतात त्या. दिवा अखंड सुरू राहील याची काळजी घ्यायची आपण. नंतर सकाळी मी आधी अगरबत्ती लावली, नंतर धूप लावला, नंतर देवांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण केले. तसेच देवी आईला देखील हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. अशी पूजा उचलण्याची अजिबात इच्छा होत नाही. नंतर मी अगरबत्ती ओवाळून घेतली. आपला जो दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ आहे मध्ये सर्वात शेवटी देवीची कशी क्षमा याचना करायची असे देव्यपराधम स्तोत्रम असे म्हणून ते आपण वाचायचे आहे. जे पण आपल्याला देवीला आपल्या मनात काय आहे ते जे सांगायचे आहे, अगदी एक एक शब्द त्यात दिलेला आहे. किंवा अगदी सोप्या शब्दात देवीला गाराध गाऱ्हाणे घालायचे. सर्वात आधी आपल्या हातात अक्षदा घ्यायच्या आहेत आणि म्हणायचे, देवी माता, माझ्या हातून जी काही साधी भोळी पूजा झाली, वेडी वाकडी, ती तू मान्य करून घे. तुझा अखंड वास माझ्या घरामध्ये असाच असू दे, तुझी साथ माझ्यासोबत अशीच असू दे. किंवा तुम्हाला जे काही देवीला सांगायचे आहे ते तुम्ही सर्व सांगू शकतात. फक्त पूजा पूजा उचलण्याच्या आधी सर्व सांगायचं आहे. नंतर ज्या पण आपण अक्षता घेतल्या आहेत त्या सर्व आपण आपल्या पूजेवर सोडून द्यायचे आहे. त्यानंतर सर्वात आधी कलश हलवून घ्यायचा आहे. आपली जी पूजा आहे ती एक एक करून उचलायची आहे. आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवले आहे मी की कशी पूजा उचलते मी पूर्ण डिटेलमध्ये.
यालाच आपण उत्तरपूजा असे म्हणत असतो. बघा, आता मी संपूर्ण पूजा उचलून घेतली आहे. आपण जी पूजा आहे ती उचलल्यानंतर त्या जागेवर लगेचच वावर करायचा नाहीये, थोडा वेळ ती जागा तशीच राहू द्यायची आहे. अगदी पाच ते दहा मिनटं का असेना आपली जी अगरबत्ती आहे, समई जी चालू आहे ती तेथेच त्या जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर ह्या कलशातलं पाणी तुम्ही तुळशीला किंवा इतर झाडांना देखील चा टाकू शकतात. हे जे नारळ होतं ते मी पाण्यात ठेवलं आहे. देवी आईचा मुखवटा काढून व्यवस्थित मी बॉक्समध्ये ठेवला आहे एका. नंतर सर्व वस्तू जिथल्या तिथे गेली की आपल्याला परत ती पटकन सापडते. यातून मी दिवे काढले होते, ते दिवे मी जागेवर ठेवून देत आहे, जेणेकरून आपल्याला पुढे कशाला लागले की पटकन सापडतात आणि ते व्यवस्थित देखील राहतात. अशा पद्धतीने मी ठेवून दिले ते. नंतर देवाईचे दागिने मी व्यवस्थित ठेवले. त्यानंतर हा बॉक्स होता माझ्याकडे आणि त्या दिवशी आपण हा कमळाचा दिवा लावला होता, हा देखील मी व्यवस्थित कॅरी बॅगमध्ये ठेवला व ते देखील व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवले, म्हणजे जेणेकरून आपल्याला पुन्हा लागले की ती पटकन व्यवस्थित सगळं सामान असलं की पटकन मिळतं आपल्याला, ठेवलेलं असलं की. अशा पद्धतीने मी व्यवस्थित सगळं सॅग्रिगेट करून ठेवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.